नमस्कार, तुमच्यासाठी व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केलेली, पूजा झाली, कामं आवरली, 11 वाजलेत आता, देवपूजाही झाली, पूजाने करून घेतली, नंतर सगळे कामं झाले. आता थोडंसं दाखवते, तुमच्याशी बोलते. पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा.
हा बघा महाराजांचा फोटो. बाहेर ऊन पण चांगलं पडलेलं आहे. शेवंतीला भरपूर चांगली फुलं धरलेले आहेत मस्त. खूप फुलली आमची शेवंती. जास्वंदालाही फुलं येत आहेत, कळ्या पण धरल्या आहेत भरपूर. आणि बघत राहा व्हिडिओमध्ये, खूप मस्त छान ऊन पडलेलं आहे. आता वाळवणाला पण आम्हाला सुरुवात करायची आहे. रोज पाण्याची कॅन आणावी लागते भरून. हे बघा, शुभमचे पप्पा पाणी आणायला गेलेले होते.
नमस्कार, maymauli चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला हे पहा, आता आमच्या इथे वाळवणाची तयारी चालू आहे. ते आपण आता
आपण करत आहे उडदाचा करोडा. याला आपल्या इकडे करोडा म्हणतात, कोणी उडदाचा वडा म्हणतो.
हे पहा,
डाळ काय काढलेली दाखवली नाही त्यांना आपण. डाळ धुतली, काढून आणली, नंतर ठेवू ना, काढून घेऊ पहिले.
चला आता दाखवते मी तुम्हाला करताना.
हे बघा, आम्ही आता करोडा करतो उडदाचा. आमच्याकडे वाळवणाला झाली सुरुवात.
ते धुवायला पाहिजे होती ना, पण मग ते कसं
लाईट बंद करून सगळे पिना काढून.
हे पहा, इथं आमचे वडे तयार झालेले आहे.
बरोबर, पिना काढून करायला पाहिजे होतं तुमचं काम.
इथे पापडांची डाळ सुकवायला टाकली आहे, ते आता उद्या परवा करू आम्ही पापड.
आईचा घे
कसा हात द्यायला सकाळी.
हे पहा, आई सुद्धा आली आहे वाळवण करायला.
वाळवण करायला. आणि आता आम्ही करोडा घातला आणि मस्त आमचा करोडा झाला.
आईचा घे.
बघा इकडे पापडाच्या डाळी वाळतायत. उद्या आम्ही पापड करू आणि बिबळ्या पण करायच्या आहेत, कुरडया पण करायच्या आहेत, सांडाया करायच्या आहेत, तांदूळाचे पापड. आमच्याकडची भाषा वेगळी आहे, तर आम्ही सगळं तुम्हाला दाखवू काय काय करतोय, कसं कसं करतोय. बघत राहा व्हिडिओमध्ये, रोजच्या व्हिडिओमध्ये दाखवू आम्ही वाळवण नव्यानं काय काय करणार आहे, काय काय नाही. चला तर मग.